नमस्कार, हे भाजके पोहे घेतले आहेत अर्धा किलो. हे चांगले गॅसवरती ह्याला चाळून मस्त गरम करून कुरकुरीत घ्यायचे आहेत. आता हा एक वाटी रवा आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि थोडंसं मीठ टाकले चवीनुसार. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्सरमध्ये लावलं की जास्त मग आपल्याला असं मिक्स करायची गरज पडणार नाही. आणि आता हे सगळं तेल, रवा आणि पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं आणि असं गट्टा बनवून बघायचं, म्हणजे आपलं हे पीठ चांगलं खुसखुशीत होईल. हे बघा, असं झालं की समजायचं आपलं पीठ चांगलं खुसखुशीत होणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण हे मळून घेऊया. थोडं थोडंसं पाणी टाकून आपण मळून.